नमस्कार, मी MI लाईफस्टाईलमध्ये इन्कमिंग TCR रँकवर काम करते. माझं नाव कोमल साहेबराव पठाडे आहे. माझे मिस्टर साहेबराव पठाडे यांच्या आत्या बहीण आहे. यांच्या आपण म्हणजे दरकवाडी या गावात आलेलो आहे आपण. यांच्या 2.5 एकर क्षेत्रावर आपण आपला जो इंडिया ॲग्रो आहे, जो आज आपला खूप मार्केटमध्ये नाव आलेला असा ब्रँड आहे, इंडिया ॲग्रोचे काही प्रोडक्ट आपण या मॅडमला दिले होते. तर 5 भुवास्त्र आणि 2 ग्रो मॅजिक असे प्रोडक्ट आपण या मॅडमला तुरीच्या शेतामध्ये दिले होते. तर त्याचा कसा रिझल्ट आला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि आपण ताईची पण ओळख करून घेऊ आणि ताई पण सांगते 2 मिनिटात की त्यांना कसा रिझल्ट आला. ताई ओळख.
माझं नाव नीता बालू वाघ आहे, राहणार दरकवाडी आहे.
मॅडम, तुमचं ही क्षेत्र किती आहे टोटल?
2.5 एकर सर.
2.5 एकर क्षेत्र. तुम्ही काय काय वापरलं ह्या क्षेत्रासाठी?
10-26ची एक गोणी वापरली, ते ही वापरलं.
10-26च्या एका गोणीमध्ये 5 भुवास्त्र आणि 2 ग्रो मॅजिक आपले मिक्स करून सुरुवातीला टाकले होते आपण यामध्ये.
अच्छा. सर, ह्याच्यात तुम्ही परत दुसरं काय दिलं होतं का?
नाही सर, याच्यात दुसरं काही नाही दिलं. आणि टाकता वेळेस आम्ही दोघंच होतो, मॅडम आणि मी.
अच्छा, टाकताना तुम्ही दोघंच होते.
त्याचे पण व्हिडिओ सर माझ्याकडे.
अच्छा. तर हे कशी तूर वाटते मॅडम तुम्हाला?
खूप छान वाटते सर.
तुम्ही ह्याच्या आधी कधी अशी तूर तुमच्या शेतामध्ये काढलेली आहे का?
नाही सर, आधी याच्या अगोदर काढलेलीच नाही, कोणतं पीक असं काढलेलं नाही.
आणि याला फक्त पावसाच्या पाण्यावर आहे का काही पाणी वगैरे दिलं होतं?
पावसाच्या पाण्यावर.
अच्छा, फक्त पावसाच्या पाण्यावर एवढं जबरदस्त आहे का?
हो.
मग तुमचं काय म्हणणं आहे मॅडम, शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट कसे यूज केले पाहिजेत?
करायला पाहिजे, यायला पाहिजे, वापरलं पाहिजे सर.
मग तुम्हाला कसं वाटतं मॅडम की हे जेव्हा तुम्ही काय ह्याच्यात फवारण्या वगैरे काही केल्यात का परत?
नाही, फवारण्या काहीच नाही करायचं.
काहीच फवारण्या करता फक्त इंडिया ॲग्रोच्या फक्त भुवास्त्र ग्रो मॅजिकने एवढा जबरदस्त रिझल्ट आला आहे.
हो.
तर याची वाढ किती झाली होती ताई?
जबरदस्त.
8 फूट सर याची वाढ.
अच्छा, 8 फूट वाढ झालेली.
हो, आणि आता बघू शकता मित्रांनो तुम्ही की शेंगानी पूर्ण वाकून गेलेली आहे तूर आपली.
हा, सर, ते किती शेंगा ते.
जबरदस्त आहे मित्रांनो. बघा, आम्ही एक अजून एक ज्या आपले पठाडे सर आहेत त्यांच्या ज्या दिदीला एक आपण काय दिले होते इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट. तर मित्रांनो, हे बघा, 2.5 एकर क्षेत्र आहे. 2.5 एकर क्षेत्रावर एकसारखी जे त्याची उगवण क्षमता जी आहे आणि त्याची हाईट एकसारखी आलेली आहे. आणि 2.5 एकर क्षेत्रावर कुठेही जरी फिरलं तर नजर ही दिसते की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फक्त शेंगा शेंगा लटकलेल्या आहेत. जर मित्रांनो, जर इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टवर जर असा रिझल्ट जर निघत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले हे प्रोडक्ट वापरायला पाहिजेत. तर मित्रांनो, पठाडे फॅमिली आणि आज वाघ फॅमिली पूर्ण खुश आहे इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टवर. तर जय माय लाईफस्टाईल, जय इंडिया ॲग्रो, Super super.
जय माय लाईफस्टाईल, जय इंडिया ॲग्रो.